आम्हाला मरायचं, लेकरं बाळ कशा जगवावे आम्ही, कशा जगवावं लेकरं बाळ म्हणले. आमच्या लेकरं शिक्षण नाही, आमच्या लेकरं कसे जगवावे?
N3 news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
की सध्या जवळगाव, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड या गावामध्ये गायरानधारक आणि प्रशासन म्हणजेच अर्थात पोलीस यांच्यामध्ये घमासान सुरू झालेला आहे. गायरानधारकांची भूमिका ही आहे की आम्ही तळहातावरील फोडाप्रमाणे आम्ही ही जमीन कसलेली आहे, वैथिकाली आणलेली आहे. जी जमीन बंजर जमीन होती त्या जमिनीवर दगड, गोटे आणि काटेरी झुडपं त्या ठिकाणी वाढलेली होती की ज्या जमिनीवर गुरंढोरंसुद्धा जाताना विचार करायचे, इतकी ती अशा पद्धतीची विद्रूप जमीन होती. परंतु आम्ही पोटच्या मुलागत त्या जमिनीचा सांभाळ केला, तिचं जतन केलं, साफसूफ करून ती वहितीखाली आणली आणि त्यावर आम्ही पोट भरू लागलो. बरं, जमीन किती आहे? प्रत्येकाच्या हिशाला एकर, अर्धा एकर, सव्वा एकर अशी जमीन आहे. परंतु 1 एकर सव्वा एकर का असेना, परंतु त्या जमिनीमध्ये वर्षाकाठी जे काय मूग असेल, तूर असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, असे जे काही पिकं आहेत ते पिकं काढायचे आणि वर्षभरामध्ये जे काय डाळीदुळीची जे काही चिंता असायची ती चिंता मिटली जायची आणि मग तेवढाच कुटुंबाला एक आधार होता. ही जमीन काही प्रोफेशनल किंवा कमर्शियल वापरासाठी ते गायरानधारक वापरत नाहीत, पोटासाठी ते जमीन कसतात. गेल्या कित्येक वर्षापासून हे गायरानधारक ती जमीन कसत आहेत. अनेक गायरानधारक पोराचे म्हातारे झालेले आहेत, इतक्या वर्षानं त्यांनी जमीन ते कसलेली आहे. परंतु आता त्या ठिकाणी काहीतरी सोलार प्रोजेक्ट उभारले जात आहे अशी माहिती मिळत आहे. कुठलाही राष्ट्रीय उपक्रमाला विरोध करण्याची भूमिका कुणीही घेऊ नये या मताचे आम्ही देखील आहोत. आणि म्हणून राष्ट्रीय उपक्रम मग तो शैक्षणिक असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, विजेच्या संदर्भातील असेल किंवा अजून कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर जे देशाच्या विकासामध्ये हातभार लावणार आहे त्या कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीमध्ये कुणीही विरोध करायला नको या भूमिकेवर आपण सगळे आलेलो आहोत. या प्रकरणामध्ये जे काही आम्ही विरोध या प्रकल्पाला करत आहोत त्याचं कारण म्हणजे की त्या गावामध्ये 300 एकर गायरान जमीन आहे. किती एकर गायरान जमीन आहे? 300 एकर. ती 300 एकर गायरान जमीन सोडून इथं हे 17 एकर जमिनीवर प्रकल्प उभा करण्यामागचा तुमचा इंटरेस्ट काय आहे? तुम्हाला प्रकल्प उभा करायचा ना, सौरचा जो जो काही प्रकल्प आहे तो तुम्ही जरूर उभा करा, पण कुठं उभा करा? 300 एकर जमीन तिकडे पडलेली आहे ना, त्या जमिनीवर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही प्रकल्प उभा करा, वीज निर्मिती करा, आमच्या तुम्हाला शुभेच्छा असतील. पण तुम्ही काय करू लागलाय की ती जी जमीन आहे ती मोठमोठ्या जमीनदारांनी, शेतकऱ्यांनी ती जमीन धरलेली आहे, म्हणून तुम्हाला त्या जमिनीवर जाण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही. मग तुम्ही कुठं येताय की सगळी जे काही मातंग समाज किंवा हे गोरगरीब समाजाने जे काही धरलेली जमीन आहे त्या जमिनीला ताब्यात घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला सौरचा हा प्रकल्प उभा करायचा आहे, त्याला आमचा विरोध आहे. तुम्हाला सौर प्रकल्प उभा करायचा, तुम्ही बाजूच्या 300 एकरमध्ये जा आणि तो प्रकल्प उभा करा. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. परंतु जाणीवपूर्वक जो काही या ठिकाणी गोरगरिबांच्या जमिनी हिसकावून घेऊन त्या ठिकाणी जे काही हे विकासाचं जे ढोंग चाललेलं आहे, जे नाटक चाललेलं आहे, त्याला आम्ही या ठिकाणी जाहीरपणे विरोध करत आहोत. आणि सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत किंवा कॅनडा असेल किंवा इतर देश असतील, त्या देशामध्ये कुणी जर शेती करत असेल तर सरकार स्वतःहून त्याला शेत जमीन मिळवून देतं आणि त्यांना प्रोत्साहन देतं, त्यांना स्वागत करतं, त्यांना वेगवेगळ्या सुविधा देतं की तुम्ही देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये भर घालत आहात, तुम्ही काहीतरी त्या ठिकाणी ॲग्री प्रॉडक्ट तुम्ही निर्माण करत आहात आणि ह्या राष्ट्रीय कार्याला आम्ही तुम्हाला सलाम करतो, तुम्हाला प्रोत्साहन देतो. भारतामध्ये काय होऊ लागलेलं आहे? एक तर गोरगरीब माणसाला या ठिकाणी रोजगाराचं कुठलं साधन आम्ही निर्माण करून देऊ शकलो नाही. रोजगार हमी योजना असेल किंवा MRGS असेल, NREGS असेल, ह्या सगळ्या योजनांचं काय चालू आहे आपण बघितलं कधी? त्याचा आढावा घेतलाय तुम्ही की खरोखरच लोकांना आम्ही रोजगार देत आहोत की नाही देत आहोत? या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड जी काही सबलीकरण योजना आहे त्यातून आम्ही लोकांना शेती प्रयोजनासाठी आम्ही जमीन देण्याची घोषणा केलेली होती. आम्ही बघितले कधी त्या योजनेचा मूल्यांकन केलं, आढावा घेतलाय की खरोखरच आम्ही आत्तापर्यंत किती ह्या भूमिहीन लोकांना आम्ही जमिनी दिलेल्या आहेत याचा कधी तुम्ही फेराढावा घेतला, कधी मूल्यांकन केलं आहे? आणि मग सरकारला आमची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, एकतर आपण लोकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आपण मिटवत नाही, लोकांना वाऱ्यावर सोडून देत आहेत आणि स्वतःहून लोक जेव्हा स्वतःच्या पोटा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी पुढे येत आहेत त्यांना तुम्ही देशोधडीला लावताय. त्यांनी जी काय कसली जमीन आहे ती जमीन तुम्ही हिसकावून घेताय आणि या ठिकाणी भांडवलदारांच्या घशामध्ये घालताय. याला विरोध आहे. तुम्हाला वेगवेगळे प्रकल्प राबवायचे आहेत तर त्या प्रकल्पासाठी गायरान जमीनच कशासाठी हवी आहे तुम्हाला? इतर जमिनीवर प्रकल्प उभा राहू शकत नाही का? का चालत नाही त्या ठिकाणचा प्रकल्प या ठिकाणी? तुम्हाला प्रकल्प जर उभा करायचा असेल तर प्रायव्हेट जमीन तुम्ही संपादित करा, त्या संबंधित शेतकऱ्यांना तुम्ही त्या जमिनीचा मावेजा द्या, ती जमीन ताब्यात घ्या आणि त्या जमिनीवर तुम्हाला हवा तो प्रकल्प या ठिकाणी उभा करा, अशी आम्ही या ठिकाणी भूमिका घेत आहोत. परंतु गायरानधारकांच्या ज्या काही जमिनी आहेत ह्या भूमिहीनांनी जे काही ह्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत, त्याची मशागत केलेली आहे, त्याला पोटच्या मुलागत तळहातातील फोडासारखं ज्या जमिनी जपलेल्या आहेत त्यांना अशा पद्धतीनं तुम्ही बेदखल करू नका, देशोधडे लावू नका. जवळगाव तालुका आंबेजोगाई जिल्हा बीड येथील जी घटना आहे ती घटना अत्यंत काळीज पिळवटून टाकणारी आहे. त्या आमच्या माय माऊल्यांची जी काही फरफट चाललेली आहे, त्यांच्यावर जो काय पोलिसी अत्याचार होत आहे, त्यांना पोलीस महिलांना धरून फरफटत ओढत या ठिकाणी नेऊन त्यांना अरेस्ट करत आहे. ही जी काही दडपशाही चालू आहे, तर ही दडपशाही या ठिकाणी थांबली पाहिजे आणि गायरान जमिनीच्या अनुषंगानं धोरण ठरलं पाहिजे. मागचे जे काय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार असतील किंवा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा मागच्या वेळेसचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे असतील, तुम्ही सर्वांनी जाहीरपणे बोललेला आहात की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करू आणि गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये काहीतरी धोरणात्मक निर्णय घेऊ की जेणेकरून कुठल्याही गायरानधारकाला या ठिकाणी बेदखल करण्याची गरज भासणार नाही. आपण असं वेळोवेळी बोललेलं आहात. मग असं बोललेलं असताना सुद्धा ज्यावेळेस कृतीची वेळ येते त्यावेळेस मात्र आपण कचरताय आणि या देशातील या राज्यातील गायरानधारकासोबत आपण ज्या का अशा पद्धतीनं वागत आहात तर ते या समाजावरचा फार मोठा अन्याय आहे, अत्याचार आहे. जो काही 2.5-3 लाख गायरानधारकांचा जो काय रेकॉर्डवर जो काय डेटा आहे तो जर बघितला तर कितीतरी लाखो लोक या ठिकाणी भुके कंगाल होतील, उपाशी मरतील आणि असे उपाशी मरणाऱ्या लोकांची तळतळाट या शासनाला या ठिकाणी लागू नये म्हणून शासनाला आम्ही विनंती करत आहोत की जगपाल विरुद्ध पंजाब हा जो काय सुप्रीम कोर्टामधलं जे 2011चं जे जजमेंट आहे त्या जजमेंटच्या अनुषंगानं सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि त्यामध्ये जे काही सरन्यायाधीश मला वाटतं त्या वेळेस मार्कंडे काटजू साहेब होते, मार्कंडे काटजू साहेबांना तो जो निर्णय दिलेला आहे गायरान जमिनीच्या संदर्भातला, तो निर्णय म्हणजे भूमाफियाच्या विरोधातला तो निर्णय आहे. परंतु सरकार काय करू लागलेलं आहे की भूमाफियांना या ठिकाणी संरक्षण देऊ लागलेलं आहे, भूमाफियांना प्रोत्साहन देत आहे आणि पोटासाठी गायरान काढणाऱ्या लोकांना बेदखल करून त्या ठिकाणी प्रकल्प आणून या ठिकाणी विकासाचं या ठिकाणी हे जे चाललेलं आहे, तर मला वाटतंय की सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि त्याच्यामध्ये जो काही अनुसूचित जाती आणि जमातीच्या अतिक्रमणधारकांना जो काय कोर्टानं सूट दिलेली आहे या सूटच्या अनुषंगानं थोडीशी अजून क्लॅरिटी आणावी की जेणेकरून या महाराष्ट्रातील या देशातील कुठलाही अनुसूचित जाती जमातीचा जो काही भूमिहीन माणूस आहे त्यावर अन्याय होणार नाही आणि त्यांनी जी कसलेली जमीन आहे त्या जमिनीवरून त्याला बेदखल करण्याची आवश्यकता भासणार नाही. यासाठी सरकारनं पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं जर पुढाकार घेतला तर या राज्यातील लाखो लाखो गायरानधारक, वन जमीनधारक कुटुंब या ठिकाणी सरकारला दुवा देतील, सरकारच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहतील. आणि आता जो काय आंबेजोगाई तालुक्यामध्ये जवळगावमध्ये जे काही सुरू असलेली कारवाई आहे ती कारवाई तातडीनं थांबवावी आणि तुझ्या काही 17 एकर जमीन सोडून इतर 300 एकर जमिनीवर सरकारनं प्रकल्प उभारावा अशी भूमिका आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.